मित्र हो, निवडणुकीत हेराफेरी आणि मतांची चोरी झाल्याचा आरोप आपल्या देशात होतोय, अर्थात तो महाराष्ट्रातही होतोय. महायुतीचं सरकार जे आलं त्याबाबत लोकांच्या मनामध्ये संशय आहे. विरोधकांच्या बरोबर सर्वसामान्य नागरिक सुद्धा झालेल्या निवडणुकीवर विश्वास ठेवायला तयार नाहीत. अहो, पुराव्यासह अनेक आरोप निवडणूक आयोगावर होत आहेत, पुरावे देखील त्यांच्या दारात नेऊन टाकले जात आहेत. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक आणि कुणालाही न पटणारं बहुमत मिळालं. प्रत्यक्षात जनतेमधून महायुतीला कडक विरोध होता, म्हणजे किंवा जनतेमध्ये महायुतीच्या बद्दल प्रचंड रोष होता आणि हे सगळं स्पष्ट दिसत असताना सुद्धा निवडणुकीचा निकाल मात्र लोकांच्या अपेक्षेच्या विरोधामध्ये गेला आणि मतांची चोरी करून महायुतीचं सरकार सत्तेवर आलं, अशा प्रकारचे आरोप विरोधक तर करीतच आहेत आणि सर्वसामान्य माणसाचं सुद्धा तसंच मत आहे. सामान्य माणूस सुद्धा निवडणूक आयोगावर आता अविश्वास व्यक्त करीत आहे. सत्तेत बसलेले मात्र सत्तेची फळं चाखत आहेत. मग सत्ता कुठल्या मार्गाने मिळवली हा भाग वेगळा. जनतेच्या मनातला उद्रेक मात्र वाढत आहे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आणि हा उद्रेक बघा कुठेपर्यंत जाऊ शकतो याचं एक मोठं उदाहरण आता समोर आलंय. निवडणुकीवर आणि लोकांच्या मतावरच जर सत्ताधारी पक्षानं आक्रमण केलं असेल तर ते लोक फार काळ सहन करू शकत नाहीत मित्रांनो. आणि अशा असहाय्यतेतून उसळलेल्या हिंसाचारात तब्बल सातशे नागरिकांचा गोळीबारात बळी गेला. टांझानियामध्ये एका बाजूला सत्ताधाऱ्यांचा एक वेगळा जल्लोष सुरू आहे, विजयाचा जल्लोष सुरू आहे, सत्ताधाऱ्याचे विजयाचे फटाके फुटत आहेत आणि दुसरीकडे मात्र नागरिकावर गोळीबार सुरू आहे. या गोळीबारात आतापर्यंत सातशे लोकांचे जीव सुद्धा गेले. राष्ट्रपती सामिया सुलुहू हसन यांनी सार्वत्रिक निवडणुकीत तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के मतं मिळवत आपला विजय साकारला. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यात झालेल्या तीन पूर्णांक दोन कोटी मतदानापैकी जवळपास सगळीच्या सगळी मतं हसन यांच्या बाजूने पडली. त्यामुळं हसन यांना आणखी एक कार्यकाळ मिळाला. हसन यांचा विजय इतका मोठा, त्यावरूनच खरा हा वाद निर्माण झाला. संपूर्ण निवडणूक वादग्रस्त ठरली आहे. देशात हिंसाचार उफाळला आहे. लोकशाही मानणाऱ्या कोणत्याही देशामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतं हा वास्तविक जनादेश असूच शकत नाही असं तिथल्या जनतेचं मत आहे.
आंतरराष्ट्रीय पर्यवेक्षकांना निवडणुकीच्या पारदर्शकतेबाबत सवाल उपस्थित केलेले आहेत यामुळं. आणि बघा, आपल्याकडेही तीच परिस्थिती आहे. टांझानियाची परिस्थिती आपल्या देशात तरी निर्माण होऊ नये एवढी आशा करूया, कारण आपल्या देशातलं सुद्धा वातावरण बिघडलेलं आहे. निवडणूक आयोगावर लोकांचा अविश्वास आहे. जे निवडून आलेले आहेत, सत्तेत बसलेले आहेत, ते लोकांनी निवडून दिलेले नाहीत यावर बहुसंख्य नागरिकांचा दृढ विश्वास आहे. आणि आता आपल्याकडं हा असंतोष आता पहिल्यांदा मोर्चाच्या निमित्तानं तरी आता समोर आलेला आहे. यापेक्षा अधिक उद्रेक होऊ नये आणि तो उद्रेक होऊ नये याची काळजी सत्ताधाऱ्यांनी आणि निवडणूक आयोगानं सुद्धा घ्यावी एवढीच आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.